विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न देखील लसावी आणि मसावी यावरच आधारित प्रश्न आहे आणि छत्रपती संभाजीनगरला दोन हजार एकवीस आणि पुणे ग्रामीण पोलीसला दोन हजार सतरा साली आलेला हा प्रश्न आहे. हा देखील सूत्रावर आधारितच प्रश्न आहे. दोन संख्यांचा गुणाकार दिला इथं आणि बाराशे ऐंशी आहे आणि त्यांचा मसावी चार आहे, तर लसावी किती काढा हे सांगितले. सूत्र लिहून घ्या. दोन संख्यांचा गुणाकार बरोबर आहे लसावी गुणिले मसावी. हे सूत्र पाठ पाहिजेच. कोणत्याही तीन दिलं तर एक काढताच आली पाहिजे. इथं दोन संख्यांचा गुणाकार दिलाय, दोन संख्या वेगवेगळ्या दिलेल्या नाहीत. दोन संख्यांचा गुणाकार बाराशे ऐंशी दिलाय, बरोबर आहे. त्यांचा मसावी चार आहे, लसावी काढायला सांगितलंय. लसावी गुणिले चार. बाजू बदलली, क्रिया बदलते. लसावी इकडून लिहू, बरोबर आहे बाराशे ऐंशी भागिले चार. भाग द्या, चार एक चार, चार त्रिकम बारा, चार दोन्ही आठ, चार शून्य शून्य. लसावी काय आला? तीनशे वीस. मग आलेलं उत्तर तीनशे वीस. धन्यवाद. हा प्रश्न देखील सेम आहे. दोन संख्यांचा गुणाकार दोनशे बावन्न आणि त्यांचा मसावी सहा आहे, तर त्यांचा लसावी किती? S R P F Solapur ह्या परीक्षेसाठी आलेला दोन हजार सोळा साली आलेला हा प्रश्न आहे. सारखंच दोन संख्यांचा गुणाकार बरोबर आहे लसावी गुणिले मसावी. दोन संख्यांचा गुणाकार आहे दोनशे बावन्न बरोबर आहे. लसावी गुणिले मसावी म्हणजे मसावी सहा दिलाय, सहा गुणिले लसावी. लसावी परत तेच, बाजू बदली, चिन्ह बदला, क्रिया बदला. लसावी बरोबर आहे दोनशे बावन्न. हे सहा गुणाकारात आहेत, बाजू बदलली की भागाकारात. भाग द्या, सहा एक सहा, सहा चोक चोवीस, एक उरला, झाले बारा, सहा दोन्ही बारा, बरोबर आहे बेचाळीस. लसावी काय आला? लसावी.
बरोबर आहे बेचाळीस. आपण पर्याय लिहित नाहीत, पर्याय न लिहिता उत्तर काढण्याचा प्रयत्न सराव त्यामुळं जास्तीचा होईल. धन्यवाद.